शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आहे, तर दुसऱ्या टप्प्याचं काम तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी वर्षाआधी पूर्ण करून उद्घाटन करण्याचा प्रयत्न असणार आहे. मात्र या स्मारकावरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. दोन हजार बावीस मध्ये स्मारकाचे भूमिपूजन झाले, त्यानंतर महाराष्ट्रात सत्तांतर झालं. आता दोन हजार सव्वीस मध्ये काम पूर्ण होऊन उद्घाटनावेळी जे सरकार असेल ते सरकार अर्थातच राज्यात राजकीय उलथापालथ झाली नाही तर महायुतीचं सरकार असेल. अशातच ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना सोडून सगळ्यांना उद्घाटनाला आमंत्रित करणार आहे, असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. उद्धव ठाकरेंच्या या विधानानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. नेमकं काय आहे प्रकरण आणि आतापर्यंत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासंदर्भात कोणकोणत्या घडामोडी घडल्या, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे युट्यूब चॅनल. दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये फडणवीस सरकार आल्यानंतर स्मारक उभारण्यासाठी समिती गठीत करण्याचा शासन निर्णय काढण्यात आला होता. या समितीत तेव्हा कोणताही राजकीय नेता, लोकप्रतिनिधीचा सहभाग नव्हता. दोन हजार चौदा मध्ये काढण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्राचे मुख्य सचिव आणि अध्यक्षतेखाली समिती तयार करण्यात आली होती. या स्मारकासाठी दादरमधील मुंबईच्या महापौर बंगल्याची जागेची शिफारस समितीने केली होती. सप्टेंबर दोन हजार सोळा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने स्मारकासाठी विश्वस्त मंडळ म्हणजेच ट्रस्टला मान्यता दिली होती. त्यानुसार फडणवीस यांनी बाळासाहेब ठाकरे स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची घोषणा केली होती. या निर्णयानुसार समितीमध्ये राजकीय नेतेही दिसू लागले. यात ठाकरे घराण्याचे निकटवर्तीय सुभाष देसाई यांची सदस्य सचिव म्हणून तर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. यामध्ये स्मारकाचे आर्किटेक्ट म्हणून शशिकांत प्रभू यांचाही समावेश होता. यामध्ये स्मारकाचे आर्किटेक्ट म्हणून शशिकांत प्रभू यांचाही समावेश होता. या सगळ्या सदस्यांची नियुक्ती पाच वर्षासाठी करण्यात आली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण ते मुख्यमंत्री होणार त्याच्या काही दिवसांआधीच म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी स्मारक समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये ठाकरे सरकारने काढलेल्या शासन निर्णयानुसार ट्रस्टच्या अध्यक्षपदी आदित्य ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. या शासन निर्णयानुसार या समितीमध्ये सुभाष देसाई यांची सदस्य सचिव आणि शशिकांत प्रभू यांची सदस्य म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती पाच वर्षासाठी अजून करण्यात आली होती. मात्र सध्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाला ज्यांनी शिवसेना फोडली त्यांना सोडून सर्वांनाच अर्थात शिंदे गटाशिवाय सगळ्यांना सोहळ्याला आमंत्रित करणार असं विधान उद्धव ठाकरे यांनी केल्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम आता पूर्ण झालं आहे. शिवसेनेच्या विचारधारेला काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं. आम्ही पंचेचाळीस वर्ष मातोश्री जवळून पाहिली. ज्यांनी शिवसेना प्रमुखाच्या विचाराला हरताळ फासलं, लाचारी पत्करून काँग्रेससोबत गेले, त्या उद्धव ठाकरे यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी भाषणाचा अजिबात अधिकार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ शासन म्हणून उद्धव ठाकरे यांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी करावी, असा ठराव आम्ही आज बैठकीत मंजूर केला आहे. लवकरच आम्ही मुख्यमंत्र्यांना ठराव अहवाल देऊ, असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला आहे. यामुळे आता पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीपूर्वीच त्यांच्या स्मारकाचा वाद उफाळू लागलाय. म्हणूनच आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.